माघ पौर्णिमा व्रतकथा. माघ महिन्यातील पौर्णिमा हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी गंगा स्नान, दान, जपतप आणि पौर्णिमा व्रत केल्यास जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात असे शास्त्रात सांगितले आहे. खूप वर्षांपूर्वी कांतिका नावाच्या एका छोट्याशा गावात धनेश्वर नावाचा गरीब पण सद्गुणी ब्राह्मण आपल्या पत्नीसमवेत राहत होता. उपजीविकेसाठी तो भिक्षा मागत असे. संसार साधा होता, पण त्यांच्या आयुष्यात एक मोठे दुःख होते. ते निपुत्रिक होते. गावातील लोक धनेश्वरच्या पत्नीची अवहेलना करीत, तरी ती स्त्री संयमी, भक्त आणि सहनशील होती. देवावर तिची अढळ श्रद्धा होती. एकदा गावात एक सिद्ध योगी आले. धनेश्वर दाम्पत्याने आपले दुःख त्यांच्यापुढे मांडले. योगींनी त्यांना सांगितले, सलग 16 दिवस देवी कालीची भक्तिपूर्वक उपासना करा, त्यानंतर देवी तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. दोघांनीही मनोभावे देवीची उपासना केली. 16व्या दिवशी देवी काली प्रसन्न होऊन प्रकट झाल्या आणि म्हणाल्या, तुम्ही 32 पौर्णिमा व्रत श्रद्धेने पाळा. प्रत्येक पौर्णिमेला दीपदान करा. तुमच्या भक्तीचे फळ निश्चित मिळेल. देवीच्या आज्ञेप्रमाणे धनेश्वर दाम्पत्याने सलग 32 पौर्णिमा व्रत श्रद्धेने पाळले. व्रत, उपवास, चंद्रदर्शन, दीपदान काहीही चुकवले नाही. व्रत पूर्ण झाल्यावर देवीच्या कृपेने धनेश्वरची पत्नी गर्भवती झाली आणि एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. त्याचे नाव ठेवले गेले देवीदास. संपूर्ण गाव आनंदाने भरून गेले. जो कधी थट्टेचा विषय होता तोच देवकृपेचा साक्षात्कार ठरला. देवीदास मोठा झाला. 16व्या वर्षी शिक्षणासाठी तो मामासोबत काशीला निघाला. प्रवासादरम्यान परिस्थितीमुळे त्याचे लग्न ठरले, परंतु विधिलिखित वेगळेच होते. त्याच काळात मृत्युदेवता देवीदासला घेऊन जाण्यास आली. पण आश्चर्य घडले. धनेश्वर आणि त्याच्या पत्नीने श्रद्धेने पाळलेल्या 32 पौर्णिमा व्रतांचे पुण्य, त्यांची अखंड भक्ती आणि दीपदानाची साधना या सर्वांपुढे मृत्युदेवतेलाही माघार घ्यावी लागली. देवीदासचे प्राण वाचले, मृत्यू पराभूत झाला आणि श्रद्धेचा विजय झाला. ही कथा आपल्याला शिकवते, जो माणूस रोज एक छोटासा दिवा सातत्याने लावतो तो स्वतःचे आणि इतरांचे आयुष्य उजळवतो.